म्हणजे लाडक्या बहिणींना वाटत होतं की आता जूनचा हप्ता खूप वाटपाला उशीर झालेला आहे, मग आता जुलैचा हप्ता देखील खूपच उशिरा मिळेल. मात्र नाही, जूनचा हप्ता तर वाटप झालेला आहे, मात्र ज्यांना मिळाला नसेल त्यांच्या देखील खात्यात येईल. आता जुलैच्या हप्त्याची तयारी देखील सरकारकडून पूर्ण झालेली आहे. डबल हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये कोणत्याही क्षणी तुम्हाला दिसणार आहेत, कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येतील, पण लक्ष देऊन बघा. आता यामध्ये जर विचार केला तर सर्वात आधी पहिला टप्पा नऊ जिल्ह्यात पाहायला मिळणार आहे. नऊ जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येणार आहेत. नेमके कोणते नऊ जिल्हे आहेत त्यांची यादी देखील पुढे तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तसेच सहा बँकेमध्ये देखील हे आता जुलैच्या हप्त्याचे पैसे पाठवण्यात येणार आहेत. मग आता त्या बँकांची नावे देखील तुम्हाला पुढे पाहायला मिळतील, त्यासाठी फक्त थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ एकदम तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जुलैचा हप्ता हा शंभर टक्के कोणत्या क्षणी सर्वात आधी मिळून जाईल व जूनचा हप्ता मिळाला नसेल तर तो तर फिक्स मिळणारच आहे. तर चला आता सविस्तर आपण जिल्ह्यांची यादी सर्व काय पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर बघतात मात्र चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये. चॅनलला सबस्क्राईब केलं की रोजची रोज तुम्हाला लाडकी बहीण योजनेची बातमी पाहायला मिळणार आहे. तसेच प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्याची जर कमेंट केले तर तुमच्या जिल्ह्याची देखील माहिती आपण नक्कीच देऊ. तर चला पाहूयात आता नेमका हप्ता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी वाटप सुरू होत आहे त्या जिल्ह्यांची देखील यादी. तर बघा या ठिकाणी आता हे सर्व काही पैसे थेट तुमच्या बँक खात्यात आता सरकार देणार आहे. जिल्ह्यांची नावे तर आता आपण बघतच आहोत. तर या ठिकाणी काय सांगितलं आहे, डायरेक्ट डबल हप्त्याचे जे काही पैसे आहेत हे तुमच्या बँक खात्यात तुम्हाला मिळणार आहेत, तुम्हाला हे वाटप केले जाणार आहेत असं स्पष्टपणे या ठिकाणी आता सांगून टाकलेलं आहे. माहितीनुसार आता जुलैच्या हप्त्याची जी तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे. म्हणजे जुलै हप्ता जो तुम्हाला उशिरा मिळणार होता, जसं की जूनचा हप्ता खूप उशिरा मिळाला तसा जुलैचा हप्ता जो उशिरा मिळणार होता तसं तुम्हाला वाटत होतं, मात्र ती प्रतीक्षा सरकारने संपवलेली आहे. आता डायरेक्ट लवकर हे पैशाचे पैसे जे आहेत ते तुमच्या बँक खात्यात सरकारकडून येणार आहेत. मात्र जुलैचा हप्ता ज्यांना आता लवकरच पाहिजे असेल त्यांना एक काम देखील करायचं आहे. ते काम जर केलं नाही तर मग हप्ता लवकर मिळणार नाहीये. मग मात्र ते नेमकं काम कोणतं करावं लागेल जेणेकरून जुलैच्या हप्त्याचे पैसे हे सर्वात आधी आपल्या बँक खात्यात होतील. जूनचे जर पैसे आले नसतील तर मग ते बी पैसे हे काम पूर्ण केल्यानंतर तुम्हाला मिळणार आहेत. तर आता त्यासाठी काय करायचं ते देखील बघणार आहोत. त्यापूर्वी आता नेमका कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता वाटप सुरू केला जाणार आहे व कोणत्या वेळेला हप्ता सर्वात आधी आता या जिल्ह्यात येणार आहे त्या जिल्ह्यांची नावे तसेच कोणत्या टायमिंगला हप्ता येत आहे त्या टायमिंगचा वेळ देखील आता तुम्हाला सांगणार आहे. तर चला आता बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार जूनच्या हप्त्याची प्रतीक्षा आता तुमची संपलेली आहे. मात्र जुलैच्या हप्त्याची प्रतीक्षा तुम्हाला लागलेली होती, मात्र ती पण प्रतीक्षा आता सरकारने संपवलेली असून मोठा जिल्हा जिल्हा जे आहे ते आता जाहीर केलेला आहे. म्हणजे सर्वात आधी एक मोठा जिल्हा आहे त्या ठिकाणी सर्वात आधी पैसे वाटप सुरू केले जाणार आहेत. अशा प्रकारे नऊ जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता आता तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. आता सर्वात मोठी रक्कम ही आता पाहायला मिळत असून जुलैच्या हप्त्याची प्रतीक्षा सरकारने संपवून टाकलेले आहे. ज्यांना जूनचा मिळाला नाही त्यांना जूनचा व आता त्यासोबत लगेच जुलैच्या हप्त्याचे पैसे हे तुमच्या बँक खात्यात तुम्हाला दिसतील. आता यामध्ये इकडे बघू शकता, आलेल्या माहितीनुसार यामध्ये नऊ जिल्ह्यांच्या याद्या सरकारने पाठवलेल्या आहेत. आता या नऊ जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला देखील पैसे हे सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात आल्याचं आता समजून जाईल. त्यामुळे कसली काळजी करू नका, कसली चिंता करू नका. तर यामध्ये आता बघू शकता नऊ जिल्ह्यांची यादी या ठिकाणी आलेली आहे. तर आता या यादीमध्ये पहिला जिल्हा कोणता आहे, दुसरा जिल्हा कोणता आहे, तिसरा जिल्हा कोणता आहे, आता सर्व काय आपण बघूया. तर बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी पहिला जिल्हा देखील स्पष्टपणे सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेला आहे, तो जिल्हा आहे जळगाव. आता जळगाव जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण या जळगाव जिल्ह्यात देखील आता थेट पैसे हे वाटप केले जाणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आता जमा केले जाणार आहेत. यामध्ये विचार केला तर आता जूनचे एक हजार पाचशे तर आलेले आहेत, ज्यांना आले नसतील त्यांना येऊन जातील. आता हे जुलैचे एक हजार पाचशे येत आहेत. ही सर्व काय टोटल रक्कम किती होत आहे तर ही तीन हजार रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यात तुम्हाला दिसणार आहे. डबल हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यात तुम्हाला आता पाहायला मिळू शकतात. ही एक आनंदाची दिलासा देणारी बातमी राज्यातील माता भगिनींसाठी म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण महत्त्वाचा निर्णय हा राज्य सरकारने घेतलेला आहे. यामध्ये आता हप्त्याचे पैसे थेट बँकेमध्ये सरकार आता देत आहे. मागच्या वेळेस काय झालं, आता काही वेळेस पैसे वाटपास थोडासा विलंब होण्याचं कारण म्हणजे पैसे सरकारपर्यंत आधीच जमा झालेले होते, सरकारला द्यायचे होते, मात्र काही बहिणींच्या अडचणीमुळे पैसे दिले नाहीत. कुणाची ई के वाय सी राहिली, कुणाचं आधार लिंक राहिलं, मग ते राहिल्यामुळे त्यांच्या बँक खात्यात काही पैसे जमा झाले नसते, मग ते सर्व काय आता पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे हे पैसे आता सरकार माता भगिनींच्या बँक खात्यात वाटप करत आहे. तर चला आता अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की यामध्ये आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील मिळणार आहे. ते गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील हे कशी रक्कम मिळवायची हे देखील तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर चाळीस हजार रुपये जे सरकार वाटप करणार आहे हे चाळीस हजार रुपये देखील मिळवण्यासाठी काय करावं लागेल हे देखील या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तसेच कोणत्या जिल्ह्यात हप्ता येत आहे त्या राहिलेल्या जिल्ह्यांची नावे देखील आता इथून पुढे पाहायला मिळतील. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची देखील बातमी नक्की देऊ. तर चला आता पुढच्या याद्या आपण बघूयात. तर या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींची चांगलीच प्रतीक्षा ही सरकारने संपवलेली आहे. यामध्ये जर विचार केला तर आता पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. आता पुढचा कोणता जिल्हा आहे तर तो इकडे बघू शकता. आलेल्या माहितीनुसार आता बुलढाणा जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. याच बुलढाणा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता जून महिन्याचे जसे एक हजार पाचशे जमा झाले त्यापेक्षा एकदम वेगवान गतीने आता जुलैचा हप्ता जमा करण्यात येत आहे. जुलैच्या हप्त्याची एक हजार पाचशे रुपयांची रक्कम ही आता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. ही सर्व काय रक्कम जर विचार केला तर आता जूनचे तर मिळालेच, मात्र ही जुलैचे एक हजार पाचशे टोटल ही तीन हजार रुपये रक्कम तुम्हाला खात्यामध्ये दिसणार आहे. यामध्ये आता कोणत्या क्षणी जुलैच्या रकमेचा मॅसेज येईल, त्यामध्ये क्रेडिट your account एक हजार पाचशे रुपये असं लिहिलेलं असेल. इकडे बघू शकता एक हजार पाचशे रुपये. मग अशा प्रकारे लिहिलेलं असलं की तुम्हाला समजून जायचं आहे आपल्या बँक खात्यामध्ये जुलैचा हप्ता हा जमा सरकारने केलेला आहे. जुलैच्या हप्त्याचे पैसे सरकारने आपल्याला दिलेले आहेत. मग तुम्हाला कसली काळजी करायची नाही, कसली चिंता करायची नाही. हे सर्व काही पैसे तुम्हाला मिळाले असल्यामुळे तुमची चिंता ही दूर होणार आहे. यामध्ये पहिला जिल्हा सांगितला, आता दुसरा जिल्हा तर बुलढाणा पात्र ठरलेला आहे, ते देखील आपण पाहिलं जळगाव बुलढाणा या ठिकाणी देखील आता सर्वात आधी या हप्त्याचे पैसे सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप हे सर्वात आधी मिळणार आहे, जुलैचा हप्ता कोणत्या जिल्ह्यात आता सर्वात आधी वाटप सुरू केला जाणार आहे ती देखील आपण माहिती बघणार आहोत. तर आता त्यापूर्वी एक महत्त्वाची माहिती देखील तुम्हाला सांगणार आहे. आता राहिलेला व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, लक्ष देऊन बघत चला. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार इथे सविस्तर माहिती सांगण्यात आलेली असून आता लाडक्या बहिणींचे पैसे वाटप केले जाणार आहेत. यामध्ये नऊ जिल्ह्यात राहिलेल्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, कारण जिल्ह्याची नावे तुम्हाला जी सांगत आहे त्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे जमा होतील. यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमची देखील चिंता संपेल व तुम्हाला हे पैसे मिळतीलच. तर यामध्ये बघू शकता आता एका ताईंनी कमेंट केलेलं आहे, यांचं नाव आहे रेखा रेखा पोद्दार. यांनी सांगितलेलं आहे की चाळीस हजार रुपये मिळण्याकरिता काय करावे लागेल. म्हणजे आता त्यांनी आता चोपन्न मिनिटापूर्वी कमेंट केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की जे सरकार आता महिलांना चाळीस हजार रुपये देणार आहे हे सर्वांनाच आता चाळीस हजार रुपये घेता येणार असल्यामुळे यासाठी कोणतं काम करावं लागणार आहे, पात्रतेसाठी काय काय लागतं ते देखील आता तुम्हाला सांगणार आहे. तर बघा हे पैसे मिळवण्यासाठी काय असावं लागतं, तर यामध्ये प्रत्येक महिला आता ही महाराष्ट्रवासी पाहिजे आहे. तुम्ही जर महाराष्ट्रामध्येच राहणार असेल तर काळजी करू नका, तुम्हाला देखील राज्य सरकारकडून म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील यांच्याकडून हे चाळीस हजार रुपये तुम्हाला शंभर टक्के मिळतील. जसा लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळतो तसे हे चाळीस हजार रुपये तुम्ही मिळवू शकता. एक व्यवसाय देखील आता तुमच्या मनाने चांगल्यापैकी सुरू करू शकता. यानंतर हे चाळीस हजार रुपयांचा तुम्ही चांगला फायदा घेऊ शकता. मग आता हे चाळीस हजार रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला काही कागदपत्रे लागतील व एक छोटंसं काम करायचं आहे, ते काम पूर्ण होताच हे चाळीस हजार रुपये तुम्हाला शंभर टक्के मिळवता येतील. मग त्यासाठी काय करावं लागणार आहे ते पुढे सांगणार आहे. त्यासाठी राहिलेला व्हिडिओ आता फक्त शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. हे चाळीस हजार रुपयेच नाही तर जुलैचा हप्ता देखील हा जो मिळणार आहे यासाठी देखील तुम्हाला एक काम करायचं आहे, जेणेकरून लवकर हे जुलैचे पैसे देखील मिळून जातील, त्यामुळे चिंता राहणार नाहीये. मग आता राहिलेला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघणार का नाही कमेंटमध्ये नक्की सांगणार सांगा. जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघेल त्यांचा चांगलाच फायदा होणार आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे वाटप होत आहेत त्या राहिलेल्या जिल्ह्यांची नावे आपण बघूया.
तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार आता लक्ष देऊन तुम्हाला बघायचं आहे, जिल्ह्याच्या याद्या तर आलेल्या आहेत. यामध्ये आता सरकारनं काय, काय सांगितलं आहे, इकडे बघा तुम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब यांचा फोटो दिसेल. आता यांच्या मार्फत एक बैठक होत असते. आता मागच्या वेळेस जशी बैठक झाली तसे जूनचे पैसे आता तुमच्या बँक खात्यात चोवीस तासातच आले. मग आता अजून एक बैठक झालेली आहे म्हटल्यावर आता जुलैचे पैसे शंभर टक्के येणार आहेत. कोणत्याही क्षणी पैशाचे मेसेज तुम्हाला येणार आहेत. मात्र यामध्ये नऊ जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हे पैसे कोणत्याही क्षणाला वाटप केले जातील. तर पहिला जिल्हा जळगाव आहे, दुसरा जिल्हा बुलढाणा आहे, तर तिसरा जिल्हा कोणता आहे आता राहिलेले जिल्हे देखील बघत आहोत. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार इथे सांगितलं आहे की लक्ष देऊन जी माहिती आलेली आहे ती शेवटपर्यंत बघा. म्हणजे यांनी जी काय माहिती दिलेली आहे ती शेवटपर्यंत बघणं, लक्ष देऊन बघणं खूप गरजेचं आहे. नेमकी काय माहिती आलेली आहे तर आता लाडक्या बहिणींनो तुमच्या हप्त्याची प्रतीक्षा संपलेली आहे. जूनचा हप्ता मिळाला, जर जूनचा हप्ता मिळाला असेल तर आता जुलैचा हप्ता देखील तुमच्या बँक खात्यात येत आहे. यामध्ये सरकारने पूर्णपणे वाटपाची तयारी केलेली असून आता कसलीही तुम्हाला काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करत बसू नका, कारण आता तुम्हाला जुलैच्या हप्त्याचे पैसे हे मिळणार आहेत. जुलैच्या हप्त्याचे एक हजार पाचशे तर मिळणारच आहेत, मात्र तुम्हाला त्यासोबत आणखीन काही रकमेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच की सरकारने अन्नपूर्णा योजना आणलेली होती, त्या योजनेअंतर्गत सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना आठशे तीस रुपये देण्यात येत असतात. मग हे आठशे तीस रुपये तुम्हाला मिळवण्यासाठी देखील एक काम करायचं आहे, ते आपण पुढे सांगणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच बघत चला. आता आलेल्या माहितीनुसार तुम्हाला जुलैचा हप्ता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये व हे चाळीस हजार रुपये मिळवता येणार आहेत. मात्र त्यासाठी फक्त तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागेल. जसं ते काम पूर्ण होईल तसं हे पैसे तुम्हाला मिळून जातील. मग ते कोणतं काम आहे ते पाहण्यासाठी आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता सर्वात आधी आपण कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा केला जाणार आहे त्या जिल्ह्यांची नावे पाहूयात, त्यानंतर कोणते काम करायचं आहे ते देखील समजून घेऊयात. तर इकडे बघा, यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा हा सरकारच्या मार्फत मिळणार आहे. आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी स्पष्टपणे आता माहिती देण्यात आलेली आहे. पुढचा जिल्हा हा जाहीर झालेला असून आता पहिला जिल्हा जळगाव झालं, बुलढाणा दुसरा झाला, तिसरा जिल्हा म्हणजे आता सांगली जिल्हा आहे. सांगली जिल्ह्यातील माता भगिनींना चांगला दिलासा हा सरकारकडून मिळणार आहे. सांगली जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आता वाटप केले जाणार असून तुम्ही कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. सांगलीकरांनो, आता तुमच्या बँक खात्यामध्ये मला माहिती आहे जूनचा हप्ता तर आलेला आहे, नसल आला तर काळजी करायची नाहीये, आता चोवीस तासाच्या आत येऊन जाईल. व आता जुलैचा हप्ता म्हणजे एक हजार पाचशे रुपये हे जुलै महिन्याचे सरकार आता सोडणार आहे. म्हणजे ही रक्कम देखील आता तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता वाटप केले जाणार आहे. हे जुलैचे पैसे आता सांगली जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वाटप करण्याचा निर्णय हा जाहीर झालेला आहे. त्यासोबतच जर विचार केला तर आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये ही रक्कम देखील तुम्हाला मिळणार आहे. सांगली जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये व चाळीस हजार रुपयांची रक्कम ही आता प्रत्येक महिलांना मिळवता येणार आहे. मात्र त्यासाठी खूप छोटंसं काम करायचं आहे, ते काम या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे, अन्यथा इतर तुम्हाला दुसरे व्हिडिओ पाहायला मिळणार नाहीयेत. इतर दुसऱ्या कोणत्याही व्हिडिओमध्ये अशा प्रकारची माहिती ही तुम्हाला दिसणार नाहीये. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी ही नक्कीच आहे. तर चला आता अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्त्याची रक्कम सर्वात आधी वाटप केली जात आहे व जुलैचा हप्ता आता सर्वात आधी मिळणार आहे ते आपण बघूयात. तर बघू शकता आता जुलैच्या हप्त्यासाठी लागणारा निधी सरकारपर्यंत तर पोहोचला आहे असं आपल्याला माहितीच आहे. मात्र आता लाडक्या बहिणींनो यामध्ये तीन जिल्हे बघितले तर पुढचा देखील जिल्हा आपण बघणार आहोत. यापूर्वी इकडे बघा, जुलैच्या हप्त्यासाठी तीन हजार कोटींपेक्षा अधिकचा निधी सरकारने आता जमा केलेला आहे. हे सर्व काही निधीचे वाटप लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यामध्ये केले जाणार असून ह्या निधीचे वाटप आता सुरू केले जाणार आहे. यामध्ये आता या नऊ जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्याचे मेसेज हे येणार आहेत. या एकंदरीत जर विचार केला तर आता प्रत्येक विभागाची निवड सरकारने केलेली आहे. काही विभागाला अधिक निधी देखील सरकार आता यावेळेस देणार आहे. तर यामध्ये आता पुढचा जिल्हा कोणता आहे, तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर पुढील क्रमांकाचा जिल्हा हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. म्हणजे आता सिंधुदुर्ग या ठिकाणी जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला देखील आता लाडकी बहीण योजनेचे पैसे हे सर्वात आधी आता जमा केले जाणार आहे. सिंधुदुर्ग या ठिकाणी आता सर्वात आधी ही रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा केली जाणार असून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो आता एकंदरीत जर बघायला गेलं तर थेट पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता वाटप केले जातील. त्यामुळे कसलीही काळजी करत बसू नका, कसलीही चिंता करत बसू नका. या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आता एक हजार पाचशे रुपये जुलैचे पैसे जमा केले जाणार आहेत. जूनचे एक हजार पाचशे तर आले, मात्र आता जसा एक हजार पाचशेचा मेसेज येईल लगेच समजून जायचं की आपल्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून जी रक्कम आहे जुलैच्या हप्त्याची ती रक्कम आता जमा झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला जास्त काय काळजी करण्याचं कारण आता पडणार नाहीये, जास्त काय काळजी करायची गरज पडत नाहीये. तर बघू शकता हे जुलैचे पैसे देखील थेट तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा केले जाणार आहेत. तर चला आता राहिलेल्या व्हिडिओमध्ये अजून नेमक्या कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होत आहेत, राहिलेल्या जिल्ह्यांची नावे, तसेच आता चाळीस हजार रुपये मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं, जुलैचा हप्ता सर्वात आधी मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं व गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागणार आहे, आता त्याबाबतची देखील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण बघण्याचं काम करणार आहोत. तर चला सविस्तर आता या व्हिडिओमध्ये आपण बघूया.
तर या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणीनं, तुमची आता सरकारने प्रतीक्षा संपवली आहे. यामध्ये आता गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये तुम्हाला मिळणार आहेत. एकंदरीत विचार केला तर हे आठशे तीस रुपये मिळवण्यासाठी पहिलं काम म्हणजे जो गॅस सिलेंडर आहे तो महिलेच्या नावावरती करावा लागेल. म्हणजे पुरुषाच्या नावावरील गॅस सिलेंडर हा महिलेच्या नावावरती करावा लागणारच आहे, अन्यथा याचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. एवढं लिंक झाल्यानंतर आता त्यासाठी पात्र देखील ठरण्यासाठी तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहणारे असा लागत आहात. महाराष्ट्रामध्ये तर आता आहेतच. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक ई के वाय सीवर राहिलेलं काम हे तुम्हाला सेवा केंद्रातून करायचं आहे, त्यांना विचारायचं आहे याचा लाभ घेण्यासाठी काय करावं लागेल. त्यानंतर चाळीस हजार रुपये मिळवण्यासाठी देखील असंच काम करायचं आहे व सेवा केंद्रात जाऊन त्यांना माहिती विचारून सर्व फॉर्म भरायचे आहेत. जसे पात्र ठराल तसे पैसे हे मिळून जातील. चाळीस हजार रुपये कर्ज देखील मिळून जाईल व त्यानंतर तुम्हाला हे सर्व काही रक्कम मिळणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोज अपडेट पाहायला मिळेल. प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. महत्त्वाची अपडेट व्हिडिओ लवकरच येत आहे, तो व्हिडिओ देखील पाहण्यासाठी सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.